नमस्कार शेतकरी बांधवांनो, अखेर PM किसान योजनेचा 20वा हप्ता आज जमा होणार आहे. किती वाजता जमा होणार आहे? अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. PM किसान योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्याला 2000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. हप्त्याचे पैसे थेट DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचतात. 19व्या हप्त्याचा लाभ मिळाल्यानंतर देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांना 20व्या हप्त्याची आस लागली होती. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 3 हप्त्यांमध्ये आर्थिक मदत मिळते. केंद्र सरकारने 20वा हप्ता जारी करत ज्यामध्ये 9.8 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तब्बल 22,000 कोटी रुपये वर्ग केले जाणार आहेत. यामध्ये तब्बल 2.41 कोटी महिला शेतकऱ्यांचा समावेश आहे. पीएमचा 20वा हप्ता कोणाला मिळणार नाही ते पाहूया. ज्या शेतकऱ्यांनी eKYC, Aadhaar update, mobile number link न करणं तसंच फार्मर ID नसलेल्या शेतकऱ्यांना 20व्या हप्त्यापासून वंचित राहावं लागणार आहे. तर चला आता किती वाजता पीएमचा 20वा हप्ता जमा होणार आहे ते पाहूया. मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे कृषी मंत्री शिवराज चौहान आणि इतर मंत्री व अधिकारी यांची उपस्थिती होती. यात PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याला मंजुरी देत आज सायंकाळी 6 वाजता PM किसान योजनेचा 20व्या हप्त्यापोटी तब्बल 22,000 कोटी रुपये मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केले जाणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावर 12 ते 15 जूनपर्यंत वर्ग होतील अशी माहिती आता समोर आलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.